नमस्कार, मी डॉक्टर निलेश Sabale आणि मी आज आलो आहे इकडे सेलिब्रिटी चायवाले जे फूड ट्रक आहे, त्या फूड ट्रकचे मालक आहेत आमचे मित्र अतुल वीरकर यांना भेटायला मी आलो होतो. आणि अ, त्यांना एक चिरंजीव आहे Priyansh नावाचा आणि त्याला एक आजार आणि त्याला एक आजार आहे आणि त्या आजाराचा उपचार बरेच दिवस झाले ते करतायत आणि त्यासाठी त्याला एक वॉकर घ्यावा लागणार आहे, जो परदेशातून त्यांना आणावा लागणार आहे आणि त्याचा खर्च बऱ्यापैकी आहे. त्यामुळे त्यांनी ऑल the best नाटकाचा एक प्रयोग काशीनाथ घाणेकर ठाणे इथं ठेवला येत्या तीस जूनला संध्याकाळी. तर तुम्ही अ, सात वाजता नक्की हा प्रयोग बघण्यासाठी या आणि अ, जास्तीत जास्त लोकांना मला वाटतं की तिकीट घेण्याची मी विनंती करतो. अ, मी स्वतः सुद्धा येणारच आहे, पण आपण हा प्रयोग बघा, कारण हा प्रयोग एका चांगल्या कॉजसाठी आहे असं मला वाटतं, प्रियांशसाठी आहे आणि तो जो वॉकर त्यांना घ्यायचा आहे त्यासाठी हा कॉज आहे. तर ऑल the बेस्टचा हा प्रयोग तुम्ही नक्की बघा येत्या तीस जूनला काशीनाथ घाणेकर ठाणे येथे संध्याकाळी सात वाजता.